नमस्कार. तुम्ही दररोज एक वस्तू तुमच्या हातात घेता. ती वस्तू कोणती बरं? पुस्तक. बरोबर, पुस्तक. पुस्तक केवळ कागद नव्हे, तर ज्ञानाचा खजिना आहे.
पुस्तक बोलत नाहीत, पण त्यांच्यात पाखरांचा किलबिलाट, न निर्झराचं गाणं आणि परिकथांच्या गोष्टी असतात.
पुस्तके भूतकाळाच्या गोष्टी सांगतात, विज्ञानाचा मंत्र देतात, रॉकेटचे तंत्रही शिकवतात. पुस्तक केवळ अभ्यासासाठीच नाही, तर ते आपल्या जीवनातील खरा मार्गदर्शक आहे.
आपल्या इयत्ता पाचवीच्या पुस्तकामध्ये सफदर हाशमी पुस्तकांबद्दल आपली आवड किती सुंदर शब्दात सांगितली आहे.
ही कविता वाचल्यावर आपल्याला कळतं की पुस्तके आपल्यापासून दूर जातात तेव्हा त्यांना कसं वाटत असेल आणि ते आपल्याला काय देऊ इच्छितात.
चला तर मग आपण सगळे मिळून पुस्तकाच्या या अनुभवात आणि सुंदर विश्वात एक छोटीशी सफर करूयात.
आम्ही सादर करीत आहोत पुस्तकांचे महत्त्व सांगणारी एक सुंदर कविता.
पुस्तक सांगतात गोष्टी युगायुगांच्या, पुस्तक सांगतात गोष्टी युगायुगांच्या, माणसांच्या जगाच्या वर्तमानाच्या, माणसांच्या जगाच्या वर्तमानाच्या, भूतकाळाच्या एकेका क्षणाच्या, भूतकाळाच्या एकेका क्षणाच्या, जिंकल्याच्या हरण्याच्या प्रेमाच्या कटुतेच्या, जिंकल्याच्या हरण्याच्या प्रेमाच्या कटुतेच्या, तुम्ही नाही का ऐकणार गोष्टी पुस्तकांच्या, तुम्ही नाही का ऐकणार गोष्टी पुस्तकांच्या. पुस्तक सांगतात गोष्टी युगायुगांच्या, पुस्तक सांगतात गोष्टी युगायुगांच्या. पुस्तक काही करू इच्छितात इच्छितात, तुमच्या जवळ राहू इच्छितात इच्छितात. पुस्तक पाखरं चिवचिवतात चिवचिवतात, पुस्तकात पाखरं सळसळतात सळसळतात, पुस्तकात निर्झर गुणगुणतात गुणगुणतात, पुस्तकात परिकथा ऐकवतात ऐकवतात, पुस्तकात रॉकेटचे तंत्र आहे, पुस्तकात रॉकेटचे तंत्र आहे, पुस्तकात विज्ञानाचा मंत्र आहे, पुस्तकात विज्ञानाचा मंत्र
आहे. पुस्तकाची दुनिया न्यारी आहे. पुस्तकाची दुनिया न्यारी आहे. ज्ञानाची उत्तुंग भरारी आहे. ज्ञानाची उत्तुंग भरारी आहे.
तुम्ही नाही का तुम्हाला नाही का जायचं?
पुस्तकांच्या विश्वात तुम्हाला नाही का जायचं? पुस्तकांच्या विश्वात पुस्तक काही सांगू इच्छिता इच्छिता तुमच्या जवळ राहू इच्छिता इच्छिता, कारण पुस्तक सांगतात गोष्टी युगायुगांच्या. पुस्तक सांगतात गोष्टी युगायुगांच्या, युगायुगांच्या, युगायुगांच्या.
धन्यवाद.